नमस्कार, Media Bharat News मध्ये आपलं स्वागत. मी राज असरोडकर. मी सध्या मुंबईमध्ये शिवाजी मंदिरातील शाहू महाराज सभागृहामध्ये आहे, जिथे मार्मिकच्या वर्धापन दिनानिमित्त एक प्रदर्शन लागलेलं आहे. हे प्रदर्शन व्यंगचित्रांचं आहे आणि त्याचे व्यंगचित्रकार गौरव सर्जेराव आपल्या सोबत आहेत. गौरव, तुझं खूप स्वागत Media Bharat News मध्ये. एक लक्षात घे की मार्मिक सारखं एक प्रतिष्ठित साप्ताहिक आहे, नावाजलेलं साप्ताहिक आहे, ज्याचं नाळ प्रबोधनकारांपासून ते बाळासाहेब ठाकरेंपासून सगळ्या अनेकांची जोडली गेलेली आहे. अशा मार्मिक संप मार्मिकच्या साप्ताहिकाच्या मुखच पृष्ठावरती तुझी व्यंगचित्र गेले अनेक दिवस इथं लागतायत आणि त्याचं प्रदर्शन सुद्धा या वर्धापन दिनानिमित्तानं भरतंय. काय तुझी पहिली प्रतिक्रिया आहे सगळं या सगळ्या वातावरणामध्ये?
खरं तर मला हे सगळं स्वप्नवत वाटतं, कारण ही जबाबदारी जेव्हा मिळाली तेव्हा अशा प्रकारचं प्रदर्शन भर भरवता येईल अशी कुठेतरी संकल्पना होती. पण गेला काळ हा कोरोनाचा आणि एक प्रकारे एक संघर्षाचा काळ होता, त्यामुळे हे शक्य झालं नाही. पण जेव्हा ही संकल्पना घेऊन मी आमचे कार्यकारी संपादक मुकेश माचकर सर आणि शिवसेना नेते सुभाष देसाई यांच्याकडे गेलो, तेव्हा त्यांनी हे आपण करू असं सांगितलं. आणि मला ही मला असं वाटतं की खूप मोठी गोष्ट आहे की त्यांनी याच्यासाठी पुढाकार घेतला आणि अशा प्रकारचं प्रदर्शन भरवण्यात आलं. त्यामुळे मला नक्कीच खूप आनंद वाटतो या गोष्टीचा की माझं हे पहिलं प्रदर्शन आहे व्यंगचित्रांचं आणि त्याला अतिशय सुंदर रिस्पॉन्स मिळतोय. आणि स्वतः उद्धव साहेब या प्रदर्शनाला आले होते रश्मी वैद्यांसोबत, खूपच छान भावना आहे.
व्यंगचित्र म्हटलं की त्याच्यामध्ये आणि मार्मिकच नाव आहे साप्ताहिकाचं, तर मार्मिक टिप्पणी त्या व्यंगचित्राबरोबर असते, त्यातली कॉमेंट्स असते, त्यातलं रेखाटनं असतात त्याच्याबरोबर.
बरोबर.
तू इथे मार्मिक बरोबर काम करतोय, जरी शिवसेना पाठीशी असली तरी बरीचशी व्यंगचित्र या प्रदर्शनामध्ये आम्ही बघितली की ती बऱ्यापैकी टोकदार आहेत.
हम्म. हम्म. बरोबर.
तुला ही करत असताना हे उद्या छापलं जाणार आहे, त्याची एक तिखट प्रतिक्रिया येऊ शकते, अशी कधी मनात भीती काढतानाच?
काढताना भीती अशी झाली नाही, पण मला असं कधी कधी वाटतं की अरे याचं काहीतरी उद्या होऊ शकतं. जसं की एक चित्र इथे आहे ज्याचा विधानसभेत गदारोळ झाला होता आणि मला ते काढताना किंवा ती संकल्पना सांगताना सुद्धा मला माहित होतं की कदाचित याच्यावरून काही ना काही गदारोळ होऊ शकतो, पण तरी सुद्धा मला संपादक म्हणाले की आपण करूया.
त्याच्यावरती वाद होऊ शकतो. हा,
तर माझ्या मते ही खूप मोठी गोष्ट आहे आणि मी केली आणि झालं. मग मला वाटतं की याला घाबरण्याची गरज नाही. जेव्हा आपण सत्य बोलतोय आपल्याला मांड मांडताना विचार मांडताना घाबरण्याची गरज नाही, अभिव्यक्ती मांडताना गरज नाही घाबरण्याची.
अभिव्यक्ती करत असताना काही गरज नाही घाबरण्याची. मग अशी तुझ्या मुलाखतीमध्ये आपण एक गोष्ट ऐकली की ही सगळी व्यंगचित्र करत असताना एक संपादक, कार्यकारी संपादक यांच्याशी चर्चा करून नेमकी संकल्पना काय, कशा पद्धतीने येईल, अशी ती व्यंगचित्रांची सगळी पूर्वतयारी आहे.
बरोबर.
असं कधी झालंय का की एखाद्या वर्तमान घडामोडीवरती तुला वाटलं की असं व्यंगचित्र होऊ शकतं, तू काढलंस आणि ते काही चर्चा न करता अरे हे फार सुंदर आहे आणि ते लागून गेलं, असं कधी घडले?
असं कधीच नाही झालं, कारण बऱ्याचदा आम्हाला चर्चाही करावीच लागते. कारण कितीही झालं तरी एक संपादकीयचा जो भाग असतो साप्ताहिकामध्ये तोही महत्त्वाचा असतो.
बऱ्याचदा असं झालेलं आहे की मी कल्पना दिली आणि कदाचित त्यांना ती कल्पना लगेच आवडली, कारण बऱ्याचदा असं होतं की आम्ही चर्चा करतो आणि त्या चर्चेतून मुद्दा निघतो. पण अनेकदा असंही झालेलं आहे की मी एखादी बातमी वाचली आणि चटकन माझ्या डोक्यामध्ये संकल्पना आली, मी मांडली की असं करूया आणि असं करूया, आणि ते झालेलं आहे. तर असं बऱ्याचदा घडलेलं आहे.
आज तू मार्मिकमध्ये काम करतोयस, पाठीशी शिवसेना आहे. मुकेश माचकर यांच्या मुलाखतीत सुद्धा ते आलं की पाठीमागे शिवसेना सुद्धा आहे.
बरोबर.
उद्या मार्मिक तुझ्यासोबत नसेल, शिवसेना तुझ्यासोबत नसेल, अशा प्रकारची व्यंगचित्र तू काढू शकशील?
नक्कीच, कारण मी याच्या आधी हेच करायचो. कारण मार्मिकची संधी मिळण्यामागे सुद्धा ते एक महत्वाचं कारण आहे की मी या अगोदर सुद्धा अशाच प्रकारे व्यंगचित्र रेखाटत होतो. त्यामुळे मला बाकी कुठल्याही दैनिक साप्ताहिकात आणि वृत्तपत्रात संधी मिळाली नाही, पण मार्मिकने ती संधी दिली. त्यामुळे उद्या मार्मिक जरी नसलं तरी मी अशा प्रकारची व्यंगचित्र काढणारच आहे.
मला एक महत्वाचा प्रश्न तुला विचारायचा आहे, व्यंगचित्रकला याला काय भविष्य आहे?
व्यंगचित्रकला मला असं वाटतं जोपर्यंत लोकशाही टिकून आहे तोपर्यंत व्यंगचित्रकला टिकून आहे. जोपर्यंत हुकुमशहा जोपर्यंत या देश जगात संपत नाही तोपर्यंत व्यंगचित्रकला टिकून आहे. जोपर्यंत लोकांच्या समस्या संपत नाहीत तोपर्यंत व्यंगचित्रकला टिकून आहे. भलेही त्याचं माध्यम बदलेल, त्याच्या अनेक गोष्टी बदलतील, पण व्यंगचित्र राहणार आहेत. कारण आणि आजही ती जी मतांध सत्ता असते त्याच्यावरती अंकुश ठेवण्याचं काम करते आणि तिचा वापर पुढील अनेक वर्ष केला जाणारच आहे.
अगदी लहान वयामध्ये गौरवला मार्मिकचं मुखपत्र करण्याची, मुखपृष्ठ करण्याची संधी मिळाली आणि ती यशस्वीपणे त्याने पार पाडली. ती इथल्या आपल्या सगळ्या प्रदर्शनामधून आपल्याला दिसतंय. परंतु आजही त्याचं वय काही खूप मोठं वय नाहीये, मला वाटतं एक सव्वीसच्या सत्तावीसच्या आसपास त्याचं वय आहे.
सत्तावीस.
एक मोठं फ्युचर गौरवच्या समोर आहे आणि त्याला आपल्या भविष्याबद्दल, व्यंगचित्रकलेबद्दल, त्याच्या भविष्याबद्दल त्याच्या मनामध्ये कुठल्याही प्रकारची शंका नाहीये.